इचलकरंजी खंजिरे पेट्रोल पंपासमोरील व चौंडेश्वरी कॉलनी शहापूर समोरील खड्डा मुजवण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते सद्दाम हुसेन मुल्ला यांच्या मागणीला यश, परंतु अद्याप व्यवस्थित पॅचवर्क झालेले नाही. लवकरच अतिरिक्त आयुक्तांना निवेदनाद्वारे मागणी करणार सद्दाम हुसेन मुल्ला. इचलकरंजी चौंडेश्वरी कॉलनी शहापूर येथे खंजिरे इंडस्ट्री इस्टेट पेट्रोल पंप समोर जोडणार रस्ता ओएफसी केबल टाकणे कामे रस्ता खुदाई केलेला असून सदर ठिकाणी मोठी च खड्डा चर पाडले असून त्या ठिकाणी एकाच बाजूला मोडलेले बॅरिकेड्स लावले असून सदर ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नसल्याने सामाजिक कार्यकर्ते सद्दाम हुसेन मुल्ला यांनी प्रशासनाला निदर्शनास आणून दिले. सदरचे काम खूप दिवसापासून सुरू आहे. खंजिरे औद्योगिक वसाहतीला जाणारा प्रमुख मार्ग असल्यामुळे मोठमोठ्या वाहनांची वाहतूक वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. ओएफसी केबल रस्त्याकडेला टाकण्याचे काम सुरू असल्यामुळे जेसीबीच्या साह्याने उखरल्यामुळे रस्ता अरुंद बनला आहे. त्याचबरोबर उखरलेला रस्ता व्यवस्थित पॅचवर्क न झाल्यामुळे मोठमोठे दगड, मुरुम, खडक रस्त्याच्या सभोवताली परिसरामध्ये व्यापल्यामुळे पावसात गाड्या स्लिप होऊन छोटे मोठे अपघात घडत आहेत. सदर कंपनीला महानगरपालिका यांनी उत्खननासाठी अटी घातल्या आहेत. त्याचे सर्वच अटीचे उल्लंघन करून सदर कंपनी कोणा सर्वसामान्य नागरिकाच्या बळीची वाट पाहत आहे का? सदर कंपनीवर फौजदारीचा गुन्हा दाखल करावा अशा आशयाचे निवेदन लवकरच महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त व शहापूर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देणार असल्याचे विशेष कार्यकारी अधिकारी Maharashtra राज्य तथा सामाजिक कार्यकर्ते सद्दाम हुसेन मुल्ला यांनी इशारा दिला होता. याच पार्श्वभूमीवर सदर असणारा धोकादायक खड्डे मुजवण्यात आले असून सदर रस्ता परंतु अद्याप व्यवस्थित पॅचवर्क झाला नाही. लवकरच याबाबत अतिरिक्त आयुक्तांना निवेदन देणार असे विशेष कार्यकारी अधिकारी Maharashtra राज्य तथा सामाजिक कार्यकर्ते सद्दाम हुसेन मुल्ला यांनी बोलताना सांगितले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.